राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. यंदा मान्सून लवकरच कमिंग सून. 27 मे रोजीच केरळमध्ये दाखल होणार. 8 जुलैपर्यंत देश व्यापेल, तसेच 15 ऑक्टोबरपर्यंत माघारी जाणार. साधारणपणे दरवर्षी 1 जून रोजी केरळमध्ये दाखल होणारा नैऋत्य मोसमी पाऊस अर्थातच मान्सून यंदा 27 मे रोजीच दाखल होण्याची शक्यता आहे. हवामानशास्त्र विभागानुसार IMDच्या रिपोर्टनुसार यंदा लवकर दाखल झाला तर भारतामध्ये बहुतांश भागात मोसमी पावसाचे आगमन सुद्धा 2009 नंतर प्रथमच ठरलेल्या तारखेपेक्षा लवकर होणार आहे. कपाशीचे 50 लाखाचे प्रतिबंधित बियाणे जप्त. वर्ध्यामध्ये कृषी विभाग पोलिसांची कारवाई, एकास अटक. यावर्षी तूर लागवड खानदेशामध्ये घटणार. यंदा 10 ते 11 हजार हेक्टरवरती होणार लागवड. नवीन पीक विमा, आपत्तीतून नुकसान यासह 4 घटक वगळले. राज्य सरकारचा निधी वाचणार. खरीप हंगामामध्ये आल्या होत्या तब्बल 92 लाख सूचना. बियाणे, कीटकनाशके तसेच खताचा मुबलक साठा ठेवा. आमदार नितीन देशमुख यांचा खरीप आढावा सभेमध्ये सूचना. सत्ताधारी आमदारालाच मिळाले नाही शेततळ्याचे अनुदान. खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये आमदार अमोल मिटकरी यांची जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार. शासकीय योजनेतून मिळते शेतकऱ्यांसाठी अनुदान. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी योजना आहे फायदेशीर. कृषी व संलग्न क्षेत्रामध्ये दिलेले 1384.23 कोटी रुपयांचे कर्ज NPAमध्ये थकीत पीक कर्जाचा आकडा तब्बल 1201 कोटी रुपयांवरती. 27.30% शेतकऱ्यांचे कर्ज थकीत. आता शेतकऱ्यांना भरावा लागणार पूर्ण प्रीमियम. पीक विमा योजना खरीपामध्ये 2, रब्बीमध्ये 1.5 तर कापसासाठी 5% रक्कम. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी म्हणून ओळखली जाणारी 1 रुपयातील पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणेच ठराविक टक्केवारीनुसार विमा हप्ता भरावा लागणार आहे. महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम 2025 पासून राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला असून त्यासंबंधीचा शासन निर्णय 9 मे 2025 रोजी तयार करण्यात आलेला आहे. अवकाळी पावसाचा फटका, सांगोल्याला मूंग भिजला, शेतकरी संकटामध्ये, शेतशिवारात साचले पाणी, मदतीची मागणी. प्रतिबंधित बीटी बियाण्यांची चोरी छुपी विक्री, मनोरा तालुक्यातील प्रकार, कृषी विभाग अलर्ट मोडवरती. बागलाण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्याला अवकाळी पावसाचा फटका, झाडे कोसळली, वीज तारा तुटल्या. गोडवाड भागामध्ये मोसम नदीला पूर आलेला असून पुलाच्या कामानजीकचे टँकरसह ट्रॅक्टर, शेतीकामाचे अवजारे गेले वाहून. शेतामध्ये असलेल्या कांद्याचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर अमोद बोराडे परिसराला अवकाळी पावसाने सुद्धा झोडपलेले असून यामध्ये केळी, मका, कांदा पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. पेठ तालुक्यामधील 145 गावांमधील 5000 शेतकऱ्यांना अवकाळीचा तडाखा, आंबा फळबागांसह घरांचे मोठे नुकसान, प्रशासनाचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश, शेतकरी बाधित. पीक विमा संदर्भामध्ये तक्रारी 8 दिवसांमध्ये निपटारा करा, खरीप पीक विमा बैठकीमध्ये आमदार आवताडे यांची सूचना.
एकाला चक्क 20 रुपये आले आणि दुसऱ्याला 2000 रुपये. पीक विमा चौकशीमध्ये सापडल्यास कारवाई होणार, खरे यांच्याकडून माहिती. शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटपामध्ये गडबड झालेली आहे. एका शेतकऱ्याला 20 रुपये पीक विमा मिळतो तर दुसऱ्या शेतकऱ्याला 2000 रुपये मिळतो. यासाठी नेमके काय निकष लावलेले आहेत याची चौकशी लावणार असून कोणीही असो सापडला तर त्याला सोडणार नाही, अशा प्रकारचा इशारा आमदार राजू खरे यांनी दिला आहे. पाचेगाव जिल्ह्याला खरीपाचा 159 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. सर्वाधिक 46 कोटींचा नेवाशामध्ये पीक विमा भरपाई मिळालेली आहे. कुठल्या तालुक्यासाठी किती रक्कम मिळालेली आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळाली का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. जामखेड तालुक्यामध्ये खरीप हंगामाची लगबग सुरू. कृषी विभागाचे 64,000 हेक्टर क्षेत्रावरती नियोजन, उडदाचे 28,000 हेक्टरचे उद्दिष्ट. शेती मशागतींना आला वेग. शेतकऱ्यांना पैसे मागितल्यास होणार कारवाई, महावितरणने दिला इशारा. सौर पॅनल्समधून 25 वर्षे वीज निर्मिती होते. योजनेमध्ये शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व सौर कृषी पंप असा संपूर्ण संच मिळतो. केंद्राकडून 30% तर राज्य सरकारकडून 60% अनुदान मिळते. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना केवळ 5% लाभार्थी हिस्सा भरावा लागत असतो. सौर पॅनल्समधून 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्याने तेवढा काळ पंपाचे बिल येत नाही. केवायसी केली नाही का? हिंगोली जिल्ह्यातील बाधितांचे 76 कोटी रुपये पडून डिसेंबरमध्ये मिळाली होती मदत. 5 महिन्यानंतर सुद्धा नुकसानग्रस्त येण्यासमोर. आतापर्यंत 343 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. भुईमुगाची आवक सरासरी 5,500 रुपयांचा भाव. तसेच हळद उत्पादक आता चिंताग्रस्त, कारण मागील महिनाभरापासून हळदीच्या दरामध्ये सातत्याने घसरण होत असल्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. सरासरी 13 ते 14,000 रुपये क्विंटलने विक्री होणारी हळद सध्या 11,250 रुपये सरासरी भावामध्ये विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आलेली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, पण रक्कम भरून सुद्धा सौर पंप मिळेना. पुरवठादारांची पंप मर्यादा संपली. स्वस्त धान्य लाभार्थी eKYC तातडीने पूर्ण करा, तहसीलदार शारदा दळवी यांची ग्रामपंचायतीला निर्देश. काढणीला प्रारंभ होताच केळीचे दर गडगडले. उत्पादक शेतकरी संकटामध्ये. 2000 रुपयांवरून 1300 रुपयांवरती आले भाव. भाजीपाल्याचे भाव वधारले. आगामी महिन्यामध्ये टोमॅटो 100 पार करणार. उन्हाळ्यामध्ये आवक कमी झाल्यामुळे भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ झालेली असून उत्पादक शेतकऱ्यांना आले सुगीचे दिवस. जेवणामध्ये वापरले जात आहेत सडके कांदे आणि निकृष्ट दर्जाचे बटाटे. जालना जिल्हा शासकीय रुग्णालयातील स्वयंपाकगृहातील प्रकार, जेवणाच्या गुणवत्तेकडे होते दुर्लक्ष. भूमच्या कृषीला 74,000 जलतरांचे दिले आहे उद्दिष्ट. अल्पभूधारक शेतकऱ्यांना मागणी करण्याचे उद्दिष्ट. महाविद्यालयांनो 28 मेपर्यंत आपली प्रोफाईल पूर्ण करा. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, शिक्षण विभागाचे निर्देश.
तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेलेल्या सासू सुनेसह तिघांना वाघिणीने केले ठार. सिंदेवाही वनक्षेत्रामधील घटना. चारगाव येथे एक महिला जखमी. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळामध्ये तब्बल 5817 पदांचा अनुशेष. नागपूर अमरावती विभाग 11,039 पदे आहेत मंजूर. अमरावती जिल्हा परिषद शाळांच्या 410 वर्गखोल्यांना DPCतून निधीची प्रतीक्षा. दुरुस्ती थांबली. 14.50 कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर. पहिल्या टप्प्यामध्ये 130 वर्गखोल्यांचा होणार कायापालट, पण केव्हा? खरीप हंगाम तोंडावरती कृषी सहाय्यकांचा विविध मागण्यांसाठी एल्गार. 15 मे पासून बेमुदत काम बंदमुळे शेतकऱ्यांपुढे अडचणी निर्माण. 5 दिवसांपासून भंडारा सेतू केंद्रातील सेवा ठप्प. शासकीय दस्तऐवजांसाठी नागरिकांची झुंबड. सर्व्हर डाऊनमुळे निराशा. अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. मोहाडी सरपंच संघटनेचे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. सावली वनपरिक्षेत्रात पुन्हा एकदा रानटी हत्तीचा कहर. शेतामध्ये काढून ठेवलेला मका पीक रात्रीमधून केले फस्त. शेतकऱ्यांवरती तिहेरी संकट. आपत्ती व्यवस्थापनासाठी मान्सूनपूर्व तयारी गांभीर्याने करा. जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्याकडून सूचना. आढावा बैठकीमध्ये संबंधित यंत्रणेला निर्देश देण्यात आले. आधारभूत खरेदी केंद्राअभावी अल्पदरामध्ये धान विक्री करण्यात येत आहे. यामुळे लागवडीचा खर्च सुद्धा काढणे झाले कठीण. शेतकऱ्यांच्या योजनांचे अनुदान पीक कर्जामध्ये कापू नका. पालकमंत्री अशोक उईके यांचे निर्देश. खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक संपन्न. धान बोनस व न्यायालयाचे जैसे तेचे आदेश. भूमिहीन व बनावट शेतकऱ्यांची नावे लावून बोनस लाटल्याच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तडकीफडकी गुन्हा नोंदवण्याचा आदेश काढलेला होता. या चामोर्शी खरेदी विक्री संघाने न्यायालयामध्ये आव्हान दिले. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने 9 मे रोजी जैसे तेचे आदेश दिलेले आहे. वैरागड येथील घटना. मला नमुना 8 देण्याचेच काम आहे का? ग्रामसचिवाकडून उद्धट वागणूक. शेतकरी मित्रांनो, आता बोनससाठी करावी लागणार आणखी महिनाभर प्रतीक्षा. आता फाउंडेशन करणार पडताळणी. गडचिरोली बोनस घोटाळ्यानंतर उपाययोजना सुरू. गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. सुनील मेंढे यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून केली गेली मागणी. गोंदिया जिल्ह्यासाठी तर होऊ शकते 19,000 हेक्टरला सिंचनाची सोय. विविध लघु प्रकल्प रखडले. शासनाकडून हवे निधीचे बळ. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावरती कृषी सहाय्यकांचा संप सुरू. शासनाकडे वेळ काढू धोरण. 15 मे पासून बेमुदत संपाचा इशारा. सिंचन विहिरींचे अनुदान मिळेना. 2 वर्षांपासून प्रतीक्षा कायम. शेतकरी हवालदिल. कर्ज काढून पूर्ण केले जाते विहिरीचे काम. जलालखेडा परिसरामध्ये अद्यापर्यंत सुद्धा नुकसान भरपाई मिळालेलीच नाही. नेमके शासनाचे घोडं अडले तरी कुठे? सरकारच्या दणक्यानंतर पंपचालक स्वीकारतायत अखेर online payment. Vidarbha petroleum dealers असोसिएशनची माघार.
50 लाखांचे कपाशीचे बोगस बियाणे जप्त. वर्धा जिल्ह्यामध्ये बोगस बियाण्याचे रॅकेट सक्रिय झालेले असून एकास अटक करण्यात आलेली आहे. कृषी पोलीस प्रशासनाची संयुक्त कारवाई. वर्धा जिल्ह्यामध्ये 4.31 लाख हेक्टरवरती खरीपाचे नियोजन करण्यात आलेले असून 9 भरारी पथकांची वॉच आहे. 75,000 रुपयांपर्यंत अनुदान घ्या आणि तुमची शेती करा बागायत. शासनाची योजना, कृषी सहाय्यकांकडे करता येणार योजनेसाठी अर्ज. आर्थिक गणिते विस्कटून आंबा हंगामाची अखेर. महिनाभर आधीच बांगलामधील आंबा संपला, आता अत्यल्प आवक बाकी. धुळे जिल्ह्यामध्ये सर्वत्र अवकाळीचा कहर असून 37 गावांना गारपिटीचा तडाखा बसलेला आहे. 841 शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शिरपूर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या यामध्ये जास्त आहे. शिरपुरामध्ये 26,000 शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेकचा ओळख क्रमांक. पहिल्यांदाच आधारला पर्याय म्हणून फार्मर ID. 20,000 शेतकऱ्यांना लागणार ID. अनियमित वीज पुरवठ्यामुळे पिकांचे होते मोठे नुकसान. रयत क्रांती संघटनेतर्फे माजी मंत्री खोत यांच्याकडे तक्रार, तर मुख्यमंत्र्यांकडे प्रश्न मांडण्याचे आश्वासन. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे पिकांचे नुकसान ही अटच केली रद्द. एक घटक दोनदा नुकसान भरपाई. नवीन पीक विमा योजनेमधून नुकसानीसह 4 घटक वगळले. सौर कृषी वाहिनीसाठी पुणे जिल्ह्यामध्ये 3000 एकर जमीन उपलब्ध. जिल्हा प्रशासनाकडून महावितरणाला हस्तांतरण. 64 ठिकाणी वनजमीन अतिक्रमण. महावितरणाची असमर्थता कारणामुळे प्रस्ताव फेटाळले. शेती पिकावरती येणाऱ्या ब्लॅक थ्रिप्स रोगावरती शेतकऱ्याचे जुगाड. ब्लॅक थ्रिप्स नाहीसे करून चांगले उत्पन्न मिळवता येते. कोणत्याही औषधाने आटोक्यात न येणाऱ्या ब्लॅक थ्रिप्स साध्या मशीन ऑइलने आटोक्यामध्ये आणता येते. जुन्नर तालुक्यामध्ये उन्हाळी बाजरी मळणीची लगबग सुरू. बाजरीला किलोचा भाव 28 ते 32 रुपये. सध्याच्या हंगामामध्ये एका पिशवीला 10 ते 12 पोती बाजरीचे उत्पादन निघत आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना शेतकऱ्यांसाठी ठरली वरदान. वर्षभरामध्ये 42.29% घनमीटर गाळाचे उत्खनन. दर दिवशी घटले 10,000 लिटर दूध. सोलापूर जिल्ह्यातील स्थिती. ऊन हिरवा चाऱ्याचा बसतोय फटका. पैठण परिसरामध्ये 82,000 हेक्टरवर खरीप हंगामाचे नियोजन सुरू. खरीपामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती बियाणे उपलब्ध करून देणार, आमदार विलासबापू भुमरे यांच्याकडून माहिती. सोन्याच्या दरामध्ये चढउतार सुरू. दर 1000 रुपयांनी घसरला. ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.